Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
ओळखीचा फायदा घेत स्वस्तानं सोने देतो असे सांगून येथील शिवसेनेच्या नेत्या व त्यांच्या पतीने मुंबई येथील रिलायन्स कॉर्पोरेटच्या मॅनेजरला चार लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात शनिवारी उशिरा फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिनाभरापूर्वी शिवसेनेत प्रवेश केलेल्या नेत्या विद्याताई जावेद गाडेकर व त्यांचे पती जावेद यासीन पठाण, राहणार शेवगाव, यांच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात रिलायन्स कॉर्पोरेटचे मॅनेजर अतुल नामदेव अटकळे, राहणार जुना ठाणे शहर, यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटले की जावेद यासीन पठाण व त्यांची पत्नी विद्याताई जावेद गाडेकर यांच्याशी खूप वर्षापासून ओळख आहे. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी जावेद यासीन पठाण याने अटकळे यांना त्याचे राहते घरी विद्यानगर येथे बोलावून घेतले. त्यावेळी त्याची पत्नी विद्या या देखील घरीच होत्या. यावेळी घरात असलेली चैतन्य कानिफनाथ मढी यांच्या गादीचे दर्शन घेण्यास सांगितले आणि त्यांचे घरात असलेले सोन्याचे दागिने दाखवले. त्यावेळी जावेद पठाण अटकळे यांना म्हणाला की त्याचा सोने विक्रीचा व्यवसाय आहे, मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करतो. सोने खरेदीचा विक्रीचा व्यवसाय असल्याने इतरांना कमी दरात शुद्ध सोने विक्री करून त्याचा फायदा करून दिलेला आहे. जास्तीत जास्त पैशाची गुंतवणूक केली तर कमी दरात सोने देईल, आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही फसवणूक करणार नाही असे आश्वासन दिले. त्या दोघांनी त्यांचे घरातील सोन्याचे दागदागिने दाखविल्यानंतर बोलण्यावर विश्वास ठेवून अटकळे यांनी वेळोवेळी बँकेतून पैसे ट्रान्सफर करून एकूण चार लाख रुपये गुंतवणूक केली. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे त्या दोघांनी कोणतेही शुद्ध सोने दिले नाही. दरम्यानच्या काळात कोविड असल्याने अटकळे यांचे शेवगाव येथे येणे झाले नाही. या दरम्यान त्यांनी वेळोवेळी फोन करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचे फोन उचलले नाही. वारंवार टाळाटाळ केली. त्यांनी कोणतेही शुद्ध सोने दिले नाही, तसेच गुंतवणूक केलेले पैसेही परत केले नाही. प्रत्येक वेळी वेगवेगळी कारणे सांगून टाळाटाळ केली. त्या दोघांना पैसे मागितले असता अटकळे यांना खोटा गुन्हा दाखल करू आणि तुला जेलमध्ये टाकू अशी धमकी दिल्याचे फिर्यादी म्हटले आहे. Taji Khabare superfast news, Shevgaon.